आधी आम्ही देवाचं नाव घ्यायचं कसं?
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हार घालायचं ना, पंक्ती जाते. या कोणीतरी या. विठोबा रखुमाई, विठ्ठल माझा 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 माझा, हे विठ्ठल माझा, हे विठ्ठलाचा. हे विठ्ठल माझा माझा माझा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की. हर हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाल कृष्ण भगवान, रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान की. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, सगळे म्हणा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. अशा गोड प्रेमानं देवाचं नाव घेऊन जीवनाचा उद्धार करा. झाले आपले कीर्तन, ताट बसा, मस्त बसा, मस्त बसा. तुम्ही नाराज नाही ना कोणी माझ्या? नाही ना पाहुणं? चेहरा काय असं केलं ते बरं. मस्त बसा सगळे, ताट बसा. बुवा काय कणी चेहरा असं केलं तर असं वाटतं अजून तासभर कीर्तन करावं. काय कणी असं चेहरा केलं तर असं वाटतं फेटा काढावं आणि त्याच्या मांडीवर जाऊन झोपावं. आमची बी लय जागृत झाली. <laughs> चेहरा चांगला ठेवा, तुमच्या चेहऱ्यावर कीर्तन आहे. मस्त बसायचं, अजिबात अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. असं मस्त बसा. कीर्तनात बसलाय, दोन गोष्टी अनमोल दिल्या देवाने. एक म्हणजे वाचा आणि दुसरी गोष्ट हास्य. जगात कुणालाच नाही त्या गोष्टी आपल्याला दोन आहेत. एक म्हणजे वाचा, बोलता येत असा एक प्राणी माणूस, बोलता येत असा एक प्राणी माणूस आणि हसता येत असा एक प्राणी माणूस. तरी सुद्धा लोक हसत नाहीत. कीर्तनाला आलं तरी बुवाला सावडा आल्यासारखं बसते. त्यांचं कर्ज महाराजांनी फेडावं काय कोणाचं. चला मस्त बसा. शेवटचा दिवस म्हणून जगायचं, गोड जगायचं आणि नीतिमतीने जगायचं, सरळ मार्गे. सगळ्यांनी हाताने टाळी वाजवली का? वाजवली ना? महिला मंडळ पाठीमागं. हा, मुखानं नाम घेतलं का सगळ्यांनी? झाले आपले कीर्तन, ताट बसा सगळे. हा, हाताने टाळी वाजवली का महिला मंडळ? हा, मुखानं नाम घेतलं का आजीबाई पाठीमागं? घेतलं ना? आता तुम्ही स्वर्गात जाणार, म्हणजे मेल्यावर. पुढचं आहे का तुम्ही म्हणताल महाराज कुण्या बोलवला? आमच्या.
वाघ दादावर लोड यायचा. चला चला ऐका, माझी कुठली कीर्तन ऐका, सप्ताची, तळावरची, श्राद्धाची. मी पुरावा दिल्याशिवाय कधीच कुठल्या कीर्तनात काय बोलत नाही. पुरावा एक, स्वर्गात जाणाऱ्याचा एकच पुरावा, नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी देखिला किंवा ऐसा कोणी ऐकिला. अरे भगवंताचं नाव घेणारा माणूस जीवनात कधीच वाया जात नाही. म्हणून या संत सद्गुरू बाळूमामांच्या 15 नंबर पालखीवरती आज ज्याने कोणी हातानं टाळी मुखानं नाम घेतलं त्याची स्वर्गाची वाट मोकळी झाली. हा माझा नाही, संताचा पुरावा. पण अशा गोड प्रेमानं देवाचं नामस्मरण करून जीवनाचा उद्धार करा. का तर संत बाळूमामा आपल्या गावात आलेत, आपल्याला सावध कराय. तुकाराम महाराजांनी सुद्धा हेच सांगितलं, देवाचं नाव घेऊन जीवनाचा उद्धार करा. लोकांनी ऐकलं नाही म्हणून तुकाराम महाराजांनी तर हाकारून सांगितलं, म्हणजे अंतकरणातून हात वर करून एकच सांगितलं, काय?
हकारोनी सांगे तुका, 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 हकारोनी सांगे तुका.
मासाळ पाहुणे तिथंच थांबा. पुढे घ्या, पुढे घ्या महाराज. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
नाम घेता उठाउठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पडी मिठी असो. अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा मानवी देहाला उपदेश कर. 5 मिनिटं थांबा. हा होता एवढा अभंगाला धरून भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केला. चुकीचे ते अल्पबुद्धीचे दोष बरोबर. सकल संत महात्मे माय बापांचे कृपाशीर्वाद. आज आपल्या गावामध्ये संत बाळूमामा आले, ऐकून जागड्या कशा करता पालखी आली बारकानी सांगतो. आज बाळूमामा आपल्या गावात आपल्याला सावध करायले. मामाने सांगितलं आता तरी जागा व्हा, त्या भगवंताला शरण जा. ऐका बाबा, आज मी तुम्हाला सांगतो देवाला शरण जा, उद्या दुसरा येईल, परवा तिसरा येईल. ऐका रे बाबा हो, तुम्ही जर देवाला नाही शरण गेला तर हे जरी नाही कळलं दुसरा येईल, हे जरी नाही कळलं
हे जरी नाही कळलं दुसरा येईल, हे जरी नाही कळलं
हो सरत शेवटी बा काळ बाजून नेईल, सरत शेवटी बा.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हो आमचं काय जाईल हो, काय जाईल.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी
मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
निर्गुण निराकार दादा माहुर माझं गाव, हे निर्गुण निराकार दादा माहुर माझं गाव. शकुन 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 जागावया अरे बाई माझं गाव, शकुन जागावया अरे बाई माझं
शकुन जागावया
आदमापुरात बाबाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात बाबाच्या दारात भक्त नाचतो. ढोला वाजतो बाबाचा छबिना गाजतो, ढोला वाजतो बाबाचा छबिना गाजतो, ढोला वाजतो
बाबाचा छबिना गाजतो,
ढोल वाजतो
छबिना गाजतो.
आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात बाबाच्या दारात भक्त नाचतो. ढोल वाजतो छबिना गाजतो, ढोल वाजतो बाबाचा छबिना गाजतो,
वाजतो बाबाचा छबिना गाजतो, ढोल वाजतो बाबाचा छबिना गाजतो.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, झाले आपले कीर्तन. ताड बसा 2 मिनिटं. ज्या देवाचा दरबार भरला अशा गोड प्रेमानं देवाचं नाव घेऊन जीवनाचा उद्धार करा. आणखी एक सूचना आहे तुमच्या गावाला. आज आपल्या गावामध्ये संत बाळूमामाची 15 नंबर पालखी आली. सर्व गावकऱ्यांना माझी सूचना आहे, जाता जाता गड्या प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये जोपर्यंत ही नदी वाहते तोपर्यंत स्नान करून पवित्र व्हा. म्हणजे जोपर्यंत पालखी आहे तोपर्यंत सेवा करून उद्धार करा. कुठल्या गोष्टीने सेवा करा, तन मन धनाने. मामाने सांगितलं गड्या, जो कोणी माझ्या दरबारामध्ये रुपये देतो या त्याला मी 10 रुपये देतो या, जो मला 10 देतोय त्याला मी 100 देतो या, जो मला 100 देतोय त्याला मी 1000 देतो या, आणि जो कोणी माझ्या दारात हजाराने खर्च करतोय ना गड्या त्याला लाखाने देण्याकरता ह्यो बाळधनगर तुमच्या गावात आला या. हा शब्द मामाचा आहे. म्हणून होतावर एवढ्या पालखीवरती दान करा, होईल एवढी सेवा करा आणि आपापल्या शेतामध्ये संत बाळूमामांच्या मेंढ्या चरू द्या. हे सांगणं गरजेचं आहे बरं का. ऐका, अलीकडच्या काळात लोकांना वाटतं आमच्या गावात बाळूमामा, आमच्या रानात मामाची मेंढरं चरल्यावर आमच्या पिकाचं नुकसान, पिकाची नासाडी होती. त्यांना सांगून झालं. ऐका 2 मिनिटं. मामाने सांगितले, मामाचा शब्द आहे, मामाचं वचन आहे, मामाचं ब्रीद आहे. ऐका बाबा, अरे ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या शेताला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील, ऐका, अरे वाटत असेल होत आहे पिकाचं नुकसान, पिकाची नासाडी, पण ऐका, ज्याच्या कुणाच्या शेतात माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या शेताला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ना, अरे त्याला डबल करून द्यायची ताकद या बाळू धनगरामध्ये, या बाळू धनगरामध्ये. म्हणून आपापल्या शेतामध्ये संत मामाच्या मेंढ्या चरू द्या आणि आपल्या रानाचं जीवनाचं सोनं करून घ्या. पुन्हा एकदा ज्या देवाचा दरबार भरला त्या आदमापूरच्या देवाचं नामस्मरण करायचं आणि सेवेला पूर्णविराम द्यायचा आहे. झालंय आपलं कीर्तन, फक्त 2 मिनिटं सर्वांनी हात वरती करा. झालंय आपलं कीर्तन. एक ना एक दिवशी देहाचं समर्पण होणार आहे. मामाच्या दरबारात समर्पण करा. हाताने टाळी, मुखाने नाम. सर्व कार्यकर्त्यांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, ज्यांचं इंस्टाला अकाउंट आहे त्या प्रत्येकाने उठा आणि शूटिंग काढा. दिसू द्या मामाचा दरबार किती गच्च भरलाय. प्रत्येकाने स्टोरी टाका. स्टोरी टाकून श्रीराम गुलदगड महाराज या आयडीला मेन्शन करायला विसरू नका. चला, हाताने टाळी आणि मुखाने नाम. ज्या देवाचा दरबार भरला त्या मामाचं नामस्मरण चिंतन सर्वांनी करायचं. थापटा.
सांग भले रे सांग भले बाळू मामा सांग भले. अशा गोड प्रेमाने देवाचं नामस्मरण करून जीवनाचा उद्धार करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना जे चुकीचे अल्पबुद्धीचे दोष बरोबर सकल संत महात्मे मायबाप गुरुवांची कृपा आशीर्वाद ज्यांच्या माध्यमातून ही सेवा ते मला वाटते रावणगावचे आमचे आदरणीय विजयदादा भाग त्यांच्या माध्यमातून आणि त्यांचे मित्र ज्यांच्या आज पंगत आहे दादा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ही सेवा माझ्यापर्यंत आली. तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना सेवेसाठी उपस्थित तुम्ही महिला वर्ग पुरुष वर्ग आलेले सर्व बाहेर गावून भक्त मंडळी तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना गोड मृदंगाचार्य गायनाचार्य टाळकरी मंडळी विनेकरी बाबा तुम्हा सर्व वारकरी मंडळींच्या चरणावरती नतमस्तक होत असताना सुंदर साऊंड सिस्टीम ज्यांनी दिली असा पाहुणे तुमचं मनापासून आभार व्यक्त करत असताना मेंढके मामा तुमच्या चरणी नतमस्तक, बाग्याचे कारभारी आमचे राहुल दादा वाघमोडी उपकारभारी असतील, तदनंतर आचारी मामा पुजारी मामा मेंढके मामा तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना या ग्रामदैवता चरणी दंडवत, गुरुवर्यांच्या चरणी दंडवत, सकल संत महात्मे मायबाप श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत. वाणीला पूर्णविराम. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
गोदे करो
राजमा अपराध महाराज तुम्ही दिला रे नाही विचारिला अधिकार म्या तुला. राजमा अपराध महाराज तुम्ही दिला.
हरी करा क्षमा महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
हे यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर अशी बाळूमामाच्या जीवन चरित्रावरती कीर्तन सेवा या ठिकाणी सादर केलेली आहे. या ठिकाणी सर्व.